नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. जरांगे पाटलांचा फडणवीसांवर आक्रोश आणि मोकळा झाला ठाकरे पवारांचा रस्ता. येणाऱ्या निवडणुकीत या दोन नेत्यांचाच वाजणार डंका. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी आपली कमर कसली आहे. त्यातच ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपची कोंडी करून जरांगे पाटलांनी शरद पवार व उद्धव ठाकरे यांच्यासाठी ही निवडणूक अवघड वाटणारी होती, पण ती अगदी सहज करून दिल्याने राज्याच्या राजकारणात हे दोन नेतेच येणाऱ्या निवडणुकीत विजयाचा डंका वाजवतील अशा चर्चा रंगताना दिसत आहे. त्याला कारण म्हणजे शिवसेना व राष्ट्रवादीत बंड झाल्यानंतर भाजप राज्यातील सर्वात स्ट्रॉंग पक्ष बनला होता, पण जरांगे पाटलांनी आपला संपूर्ण फडणवीसांवर निशाणा लावून धरला. त्यावरून मात्र भाजपची चांगलीच दमछाक झाली आहे. फडणवीसांच्या लक्षात आलं की येणाऱ्या काळात आपल्याला निवडणूक जड जाणार, त्यामुळेच काल त्यांनी सर्व आमदारांची बैठक सागर बंगल्यावर बोलावली आणि सांगितलं की यात आमचा काही संबंध नाही. जरांगे पाटील हे देवेंद्र फडणवीसांवर वैयक्तिक टीका करत आहे अशा सूचना देवेंद्र फडणवीसांनी दिल्यानंतरच हे स्पष्ट होतं की दोन पक्ष फोडून आता त्याची भरपाई करण्याची वेळ मात्र देवेंद्र फडणवीसांवर आली आहे. फक्त कारण हे जरांगे पाटील ठरले, त्यामुळेच शरद पवार व उद्धव ठाकरे हे दोघे नेते मिळून शिंदे गट व अजित पवार गटातल्या नेत्यांना येणाऱ्या निवडणुकीत जड जातीलच हे चित्र बाकी आता स्पष्ट झाले आहे हे निश्चितच. तर मित्रांनो, जरांगे पाटलांनी जे भाजप विरोधात वातावरण तयार केले यावरून तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे व शरद पवार येणाऱ्या निवडणुकीत आपला विजयाचा डंका वाजवतीलच की नाही? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.